You're watching Ahmednagar City Channel.
जिल्ह्यातील श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीतील नगर सोलापूर रोडवरील हॉटेल सुप्रीम येथे वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत ahmednagar पोलीस दलातील AHTU विभागाला गोपनीय माहिती मिळाली असता सदर माहितीच्या अनुषंगाने AHTU विभागाच्या पथकाने दोन पंचांसह बातमीतील नमूद ठिकाणी हॉटेल सुप्रीम येथे जाऊन पहाटे अचानक छापा टाकून आरोपी किरण रावसाहेब जरे, राहणार नालेगाव, हा स्वतःच्या फायद्याकरिता वेश्या व्यवसायासाठी महिला उपलब्ध करून देऊन कुंटणखाना चालवताना मिळून आला. त्याला जागीच पकडले. तसेच त्याच्याकडून एकूण 4700 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. या छाप्यामध्ये तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही राकेश ओला पोलीस अधीक्षक, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक, विवेकानंद वाखारे उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत, पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळ AHTU ahmednagar यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, श्रीगोंदा पोलीस स्टेशन प्रतिबंधक कक्ष ahmednagar यांनी केली आहे.